सांगितलं, मासाहब कोणी यवनाने गाय कापली, रक्ताच्या धारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडले तर पायही तोडले तर आई भवानीला सांगत होता, कोणी तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणलेस तर तिला. जिजाऊ मासाहेबांनी घरातून काढता पाहिजे यावं, मंदिरात जावं, परिस्थिती बघितली, कापलेली रक्ताच्या धारोड्यात दुश्मन नाचलेला, मूर्तीच्या हातही तोडले तर पायही तोडले, ती सगळी परिस्थिती बघितली. जिजाऊ मासाहेबांना देवीला हाक मारली, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, अगं ए आई, अगं ऐक ना, अगं दार उघड बाया, दार उघड, आई दार उघड. जिजाऊ मासाहेबांनी आई भवानीला हाक मारली, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे म्हणून जिजाऊ मासाहेब हाक मारतायत देवीला आणि सांगतायत, जगदंबे ए भवानी, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला तुला वंशज नको, एकच पुत्र देऊ, हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. आणि जिजाऊ मासाहेबांची हाक देवीने ऐकली, देवीने हाक ऐकली. जिजाऊ मासाहेबांना दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात, डोहाडे लागतात. महिला मातांना कळत असेल, डोहाडे लागल्याच्या नंतर बाईला विचारलं, ताई तुला काय खावंसं वाटतं काय प्यावंसं वाटतं का? विचारतस ना, बहीण तुला काय का जीव करत काय जीव करत का? जिजाऊ साहेबांना सुद्धा असे विचारलं, मासाहेब अहो साहेब काय खावंसं वाटतं काय प्यावंसं वाटतं का? जिजाऊ साहेबांनी सांगावं, मला खावंसं वाटत नाही प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, काय हातात उधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय भारी डोहाळे लागले होते, काय मजा ना डोहाळा लागणार. आतेने मायले दिवस घेतले, आतेने मायले जर दिवस घेतले एखादी बहिणी तर बहीण हो दीदी तुला काय का जीव करत का? आतेने बहीण एकच सांगत मला काय पिव्या पाणी पिऊ पिऊ जीव करत बामून जन्म का माझा जन्माली. हा दिवस गेल्याच्या नंतर 2-2 3-3 किलो मुलतानची माती खाते माय, तू 2-2 3-3 किलो मुलतान खाते, तू पुढे सुलतान राजा का झाली? हा खानपेन चांगलं पाहिजे, हो खानपेन चांगलं पाहिजे बहिणीवर. पहिले सांग मी संस्कारच मला मोठा खेळ, संस्कार म्हणता मग कोणा लेकरले आणि त्या संस्कार आहे ना, हो जसा पैसा ठेवा आणि सुरक्षित पेटी रास कपाट ना ठेवत तसा पैसा कितला सामान दिला ना त्यापेक्षा पोरीले संस्कार कितला चांगला दिला ना त्यावर पुढली पिढी घडील बरं. हा नाही ते आपलं सामान तो बिगी टाके नका ना रे हो, नका किडा पाळणार रे, वैराना धंदा होऊ देणार रे, तुम्हाला परसा का चंदनपुरी ग्रामपंचायती की देऊ रे.
त्यांचा लागू देणार आहे. तुम्हाला कट्टान पाहिले पयत फिरायला होणार गावे गाव रे. मागणी मागितली जिजाऊ साहेबांना. हा बोल नका, बोल नका. हरी हरी विठ्ठल विठ्ठल. मागणी सांगतोय बर का, आज मागणीवर बोलावं लागणार आहे मला, फक्त मागणी सांगणे पुढे ना आज. हा पहिले तर राजे छत्रपती शिवरायांच्या माईनं मागणी मागितली, देवा आई असा पोरगा दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा मुलगा दे. आणि देवीनं हाक ऐकली ना, दिवस गेल्याच्या नंतर मुलगाही जन्माला आला राजे छत्रपती शिवराजांना. हो, ज्या राजानं आपल्या धर्मावर नाही नाही पूर्ण महाराष्ट्रावर उपकार केले तर महाराज. पण काही काही लोक आता विसरायला लागले त्या पण गोष्टी. मला सांगायला आवडेल. हे हरी देशासाठी परवान केली तनाची, हो देशासाठी परवान केली तनाची, आणि आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवान केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
देशासाठी परवान केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी परवान केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची.
हो शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता.
हा हिंदू धर्म बुडाला असता,
शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता.
हा हिंदू धर्म बुडाला, हा हिंदू धर्म बुडाला.
आणि सुटका झाली असती साऱ्या धनाची, सुटका झाली असती साऱ्या धनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवान केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
देशासाठी परवान केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. देशासाठी परवान केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. गुणाची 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 गुणाची.
जिथं स्वार्थ नसतं ना मागणीमध्ये तिथं भगवंत दिल्याशिवाय अजिबात राहत नाही. जिथं निस्वार्थ मागणी असेल तिथं भगवंत देतो. आणि इथं तर मागणारे तुकोबाराय. तुकोबारायने देवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर देवाचा प्रश्न, तुकोबाराय अहो तुम्ही प्रत्येक वेळेस येतात, दर्शन करतात आणि निघून जातात, म्हणजे मागायला काय मागायचं असेल तर तुकोबाराय देवाला सांगतात, म्हणले देवा मला मागायचं म्हणतो, मला मागायला लागला ना अरे मी तुझ्याकडे मागेल मागेल काय मागणार आहे? तुझे भक्त तुझ्याकडनं मागणी मागतात, कोणी पैसा अडका मागत असेल, मी तो धंदा करत नाही. अरे महाकडे 65 लाखाची जागीर मी लोकांवर खर्च केली, मी तुझ्याकडे काय मागणार आहे? काही काही भक्त तुझ्याकडे मुक्ती मागतात. मुक्ती मुक्ती मुक्ती. जुना लोक बुंदील में मुक्ती म्हणे, ती मुक्ती नाही. तुम्ही समजलं की नाही मुक्ती लक्ष्मणदास मुक्ती मुक्ती. पण तुकोबाराय सांगतात मी ती मागत नाही. का? तुका म्हणे मुक्ती परणी येईल नव्हती. हा, मी ते काय मागायचं तुझ्याकडे, काय देणार आहे तू? तरी देव सांगत होते, हो म्हणा काय चालत नाही रे आप्पा, मला माहिती आहे तुम्ही मागवत नाही देव संत बाबा. तुकोबाराय पण म्हणे बायको मला सांगे प्रत्येक भक्त असले तुम्ही काय काय देतस, तुकोबाराय खाली येतस आणि खाली जातस, त्यासले बी काहीतरी द्या म्हणे. मन काही म्हणणं नाही, पण मन बायको सांगितले म्हणे तुमले सांगा म्हणजे या माहिती काय शिक्षा तुम्ही आता? देव सुद्धा बायको ना ऐके देव हो पंढरपूरना मालक सुद्धा रुक्मिणी आई ना ऐके. आपण अजिबात शानपट्टीना पादडा वाचणार नाही, ऐकणंच पडी. आणि जर नाही ऐक ऐन टाइमले पाहुणा येऊन टाइमले दांगडो घालली भाऊ. हा बटाबटने त्याचा पाहत. हा इज्जत वाचाळानी का घालावानी? आपली इज्जत वाढवणार बी त्या शेत आणि घटावणार बी त्या शेत, बरोबर आहे की नाही? इज्जत वाढवणारा जी बाई मुले नवरानी इज्जत वाढत ना ती बाईना स्वभाव सांगत. माणूसनी इज्जत वाढवणार बाई ना आत्मा आहे. समजा सुट्टीस मा जर तुम्हाला मित्र गावावर होणार सर्व मित्र देखा नंतर तुम्ही सांगा बाई अरे यार इथला दिन मग भेटेल, चला आपला घरचे आले चोक माहीत बाईले फोन लावले बाई सांगा नाही मला मित्र येईल चहा बनाय ठेव. मित्र लय जात नाही तोपर्यंत बाईना पाणी ना ग्लास ना ट्रे तयार आहे. पाणी पिवत नाही तोपर्यंत गॅस होत नाही, लगेच चहा कप मग चहा तयार. तर बडा मित्रांना समोर नवरा लाग मारी, धनी इकडे या. पहिल्या बाया म्हणे तो असं धनी बिनी आता काय राहणार नाही ते, आता धनी नाही, आता पिंट्यान पप्पा, आदितीना पप्पा, काय रे आदितीना पप्पा. आई तरी बरं आहे आपो एक ठिकाणी मुक्कामी राहिलो तिला मोल होता. मुक्कामी थांबून त्यासने बेडरूम तर आता म्हणा बेडरूम मी झोपेलो तू पाय टाकून तो बा उठ ना चहा ठीक आहे का? आई बहिणी बेडरूम आहे आवाज दिला म्हणे शशी चहा ठेवताय का म्हणे हो, मग म्हणे मी एक कप टी द्या म्हणे, मी ते उठील बस नको. म्हणता ताई काय म्हणे महाराज, म्हणतो अहो भाऊ तुम्हाला जीत भाऊ लागत का? नाही ना म्हणे महाराज. म्हणतो मग कोण छे म्हणे, मना नवरा आहे. म्हणतो तुझे चांगला जीत भाऊ का ताका महाराज मी शशी हत ज्ञान पाहणं सुरत नाही नवरा नाव दे हाका मागू वावर पुरा पुरा सत्यानाश करणार लावा नियम ना कोणतंच खरं राव दिलं नाही. तेवढं बरं आहे अजून तुम्ही टिकाडी गेले बहिणीसवर नाही ते बराचशी नाही सिटी मारणाऱ्या बाया बी नियम मारातीच बाकी नाही तिकड बाबा, पण बाकीना बाईसनी सत्यानाश करणार लावा, भलता सत्यानाश करणार लावा. पहिलं काहीच राहिना नाही बरं, पहिले इथलं भारी वातावरण होतं, म्हणजे लिना आनंद ते आता बी लेता पण लोक लेतच नाही तो आनंद. या बसेले टोपीवाला बाबा इथली थंडी मग बसेले त्या काहीच नाही, फक्त डोकावर टोपी आहेत. हा तो बागायत रुमाल आहे तो गळ्यावर टाकेले, बाकीना बाबाशी टोप्या घालल्या, यावर काही शे नाही त्या बाबा तरी बसेले. म्हणजे शरीर सहन करायची कॅपॅसिटी का बरं माहितीये का? पहिले त्यासन्या मायासनी त्यासना बापासनी चांगलं खावाडले म्हणी नाही कॅपॅसिटी. आता ना आता कितला गुंडाय गुंडाय पडतो असं वाटलं ना जोकर सोड दिले तो आधी दका नाही त्या बाबा बाकीना बाबा ना कान बी बांधेल नाही ते खायला चांगलं होतं त्यासनी, आपल्या खावायला चांगलं भेटणार नाही महाराज. पहिले खावायला तर चांगलं होतं ना. त्या बाबातले विचार आहे ताकद कशी होऊन येतो ना मा त्यासना माया खावाड्यात तसं बहिणीसो काय खावाड्यात माहितीये का? बाजी जर सरी जाय ना पोळी गरमा राव का भाकर राव काला मोड देत त्यानावर तेल टाक देत गुई चुरी देत खाय भाऊ गुई तेल ना काला, त्या गुई तेल ना काला काय रागाला म्हातारा राय रातले कच्ची उडी देत बिंजी देत वाया मा सकाळ मग खावाड्यात पाटा मा कच्ची उडी देत दांगला म्हातारा राय. आते भाजी कुठे घे तुम्ही काय बनवतो? हा गुईना काला आते मॅगी हो माळी तू त्याला खावाडशी मॅगी तो दिना आगी चांगलं खावाड जाय हो काकू.